माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कोरोनाचा संसर्ग आता पंढरीच्या वेशीवर येऊन ठेपला आहे. माळशिरस तालुक्यातील अकलूज आणि माळीनगर येथे दोन नवे कोरोनाचे संशयित रुग्ण आढळले असून कोरोना रुग्ण आढळून आल्याने आषाढी वारीवर सावट निर्माण झाले आहे. या नव्या संकटामुळे आरोग्य विभागातही मोठी खळबळ उडाली आहे. येत्या अठरा जून रोजी संत तुकाराम तर एकोणीस जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. पालखी सोहळ्यात लाखो भाविक सहभागी होतात. येत्या सहा जून रोजी आषाढीचा मुख्य सोहळा साजरा होणार आहे. आषाढी वारीसाठी देशभरातून लाखो भाविक पंढरीत विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी येतात. अशातच आता संत तुकाराम महाराज पालखी मार्गावरील अकलूज आणि माळगेनगर या गावात कोरोनाचे रुग्ण आढळून आल्याने चिंता वाढली आहे. येथील दोन्ही संशयित कोरोनाबाधित रुग्णांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती माळशिरसच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रियंका शिंदे यांनी दिली असून आता कोरोनाचा संसर्ग पंढरीच्या वेशीवर येऊन ठेपला आहे. या नव्या संकटामुळे आरोग्य विभागातही मोठी खळबळ उडाली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.